Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण अतिशय महत्त्वाचा निर्णय पाहणार आहोत. माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला हा महत्त्वाचा निर्णय, लग्नानंतर आईवडिलांच्या बाजूने केलेले PF nomination आपोआप रद्द, पत्नीलाही त्यामध्ये समान वाटा मिळणार आहे. तर पाहूया माननीय सर्वोच्च न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय. तर प्रॉव्हिडंट फंडाच्या नॉमिनेशनबाबत एक महत्त्वाचा निकाल दिला आहे. कर्मचाऱ्याचे लग्न करण्यापूर्वी जर पालकांच्या नावावर नॉमिनेशन केले असेल तर विवाहानंतर ते नॉमिनेशन आपोआप संपुष्टात येते आणि GPFची रक्कम पत्नी व आईवडील यांच्यात समान वाटली जाते. आता पालकांना अधिक रक्कम देता येणार नाही असेही माननीय कोर्टाने स्पष्ट केले आहे. तसेच माननीय न्यायमूर्तींच्या खंडपीठाने हा निर्णय दिला. खंडपीठाने मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय रद्द करत सेंट्रल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रिब्युनल कॅटचा निर्णय कायम ठेवला. खंडपीठाने स्पष्ट केले की एकदा कर्मचाऱ्याचा विवाह झाल्यावर म्हणजेच कुटुंब तयार झाल्यावर पूर्वी केलेले नॉमिनेशन आपोआप अवैध ठरते. तसेच मृत कर्मचाऱ्याच्या GPFची रक्कम त्यांची पत्नी आणि आईवडील यांच्यात समान भागामध्ये वाटली जाईल. कोर्टाने जी केस आहे त्या केसचं नाव आहे सरबती देवी विरुद्ध उषा देवी. या जुन्या निकालाचा हवाला देत स्पष्ट केले की केवळ नॉमिनेशनमुळे आई किंवा वडिलांना कायदेशीर वारस असलेल्या पत्नीपेक्षा अधिक रकमेवर प्राधान्याचा दावा करता येणार नाही. तसेच पत्नीची याचिका न्यायालयाने स्वीकारली. माननीय खंडपीठाने हे स्पष्ट केले की कर्मचाऱ्याच्या कुटुंबाची स्थापना झाल्यानंतर त्याच्या आईच्या बाजूने केलेले नॉमिनेशन संपुष्टात आले. तर हा होता अतिशय महत्त्वाचा निर्णय माननीय सुप्रीम कोर्टाचा. Thank you.